जय शिवराय शेतकरी मित्रांनो, अं, माझं नाव अर्चना सचिन चोळके, राहणार आस्तगाव, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर.
एकदम नाईन.
तर अं, ही आपली जांभळाची बाग आहे, नऊ वर्षाची बाग आहे. तर बघू शकता तिला मोर अं, यायला चालू झालेला आहे. तर कशा प्रकारे मोर आलाय तो. तसं तर अं, बागेला अं, जानेवारीमध्येच अं, मोहर यायला चालू होतो, पण थोड्याफार प्रमाणात चालू झालेला असतो तो. आणि अं, एक ते दीड महिना पूर्ण बाग सेट होण्यासाठी टाइम लागतो. अं, सुरुवातीला हे बघा, असं बघू शकता तुम्ही की अं, बाजरीच्या दाण्यांसारखी मो मोहर यायला तयार झा होतो, बाजरीच्या दाण्यांसारखा मोहर यायला चालू होतो. तर बघू शकता तुम्ही किती छान प्रकारे आपल्या झाडांना मोहर आलेला आहे. तसं तर सगळ्या शेतकऱ्यांचं असं स्वप्न असतं, ज्यांच्या फळबागा आहेत, की माझ्या झाडांना आला पाहिजे आणि खूप सेटिंग झाली पाहिजे. पण अं, असं शक्यतो होत नाही, कारण की खूप नैसर्गिक आपत्ती येते. कधी उन्हाने ड्रॉपिंग, कधी पाऊस झाला, पीठ झाली, तर हाय असं बाहेर खाली झोपला जातो. तसं तर जांभूळ खूप क्रिटिकल पीक आहे. पण बघू शकता तुम्ही चालू वर्षी तर अं, आपली झाडं खूप लोड झालेली आहे, म्हणजे प्रत्येक झाडाला भरपूर बहार आहे. हे जी सुख आहे हे फक्त शेतकऱ्यांनाच माहिती आहे की किती म्हणजे किती छान वाटतं हे बघितल्यानंतर. आता सध्याला तर अशी बाजरीसारखी डिझाईन आहे, पण मग चार ते पाच महिने जून मध्ये हार्वेस्टिंगला येतो माल. आपली जांभळं जून मध्ये तयार होतात. तर अं, बघू शकता याचा हळूहळू मी आता प्रत्येक व्हिडिओमध्ये दाखवत जाईल तुम्हाला तुम्हाला की कसा अं, त्या बहाराची ग्रोथ होते आणि कशी जांभळं तयार होतात. ते बघू शकता तुम्ही प्रत्येक झाडाला, प्रत्येक फांदीला, आपल्या झाडांच्या खालपर्यंत प्रत्येक फांदीला माल आहे. तर उन्हाळ्यामध्ये हा माल किती टिकतो आणि किती ड्रॉपिंग होते तर ते कळेलच आपल्याला, टेम्परेचरवर अवलंबून राहील. किती किती छान, किती छान वाटतंय. तर वाटला शेतकरी मित्रांनो जांभळाचा बाग तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करून. धन्यवाद.